नमस्कार, स्वर साई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून सहर्ष स्वागत करते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. आई बाप दैवत माझे, सेवा करा भरपूर. आई बाप दैवत माझे, सेवा करा भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. घरी माझ्या गाई वासरू चारा घाला भरपूर. घरी माझ्या गाई वासरू चारा घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. तुकारामाने देऊळ बांधिले, रंग दिला भरपूर. तुकारामाने देऊळ बांधिले, रंग दिला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर.